म्हणजे मला आठवतं, मी 2-3 महिन्यापूर्वी जळगाव जिल्ह्यात एके ठिकाणी व्याख्यानाला गेले होते आणि माझ्या व्याख्यानाचा विषयच हा होता. तर ते जे आयोजक होते ते मला नंतर असं म्हटले की ते आता तू असा विषय निवडला ना, तर गावातल्या पोरांना वाटलं आता ही बाई आपल्याला मोबाईल बघू नका असं सांगणार.
हां.
हा, म्हणजे मला ते बघायचंच आहे आणि तुम्ही येऊन ते मला बघू नका असं सांगणार असाल तर मी काय येऊ तुमचं ऐकायला?
बरोबर.
म्हणजे एवढा जर तुम्ही एक्स्ट्रीम विचार करणार असाल तर तुमच्यात आणि माझ्यात संवादच नाही होऊ शकत ना. मी काय तुम्हाला मोबाईल बंद करा असं सांगत नाहीये, पण माझी गरज काय हा प्रश्न कधीतरी तर विचारा स्वतःला.
बरोबर.
7-7, 8-8 तास आपण त्या मोबाईलच्या किंवा सोशल मीडियावर फक्त स्क्रोल करण्यात घालवतो. त्यातनं मी काय शिकतोय, मला काय मिळतंय? मी काय म्हणते, किंवा मग तुम्ही फिक्स सांगा की मला दिवसातले 4 तास माझं मनोरंजन करून घ्यायचंय, त्याच्यासाठी मी रील्स बघणार. की तुम्ही स्वतःला तरी सांगा, मला नका सांगू. मला काय फरक पडणार आहे तुमच्या आयुष्याचं, म्हणजे मला किंवा इतर कोणालाही काय फरक पडणार आहे की तुम्ही कसं रेग्युलेट करताय हे सगळं किंवा काय नाही करताय.